City News, वसा जनसेवेचा.
रविकांत तुपकर यांना आंदोलनाच्या गुन्ह्यात दिलेला जामीन रद्द करण्यात यावा यासाठी बुलढाणा शहर पोलिसांनी न्यायालयात धाव घेतली होती. याच प्रकरणी आज आणि काल 2 दिवस न्यायालयात युक्तिवाद झाला आणि न्यायालयानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून आपला निर्णय राखून ठेवलाय. आता या प्रकरणात 15 फेब्रुवारी रोजी निकाल देण्यात येणार आहे. रविकांत तुपकर हे बाहेर राहिल्यास कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यांना पोलिसांनी केलेली अटक योग्य आहे असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. तर रविकांत तुपकर यांच्यावर चोरी, दरोडा, खून किंवा तत्सम स्वरूपाचे गुन्हे दाखल नसून ते सत्याग्रह आणि शेतकऱ्यांसाठी केलेल्या आंदोलनाचे गुन्हे आहेत. देशाला स्वातंत्र्य देखील आंदोलन आणि सत्याग्रहाच्या माध्यमातूनच मिळाले आहे असा युक्तिवाद रविकांत तुपकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी केलाय.
सुनावणी होती, काय नेमकी आर्ग्युमेंट करण्यात आली?
लोअर कोर्टाचं रेकॉर्ड आलं नाही म्हणून काल सुनावणी पोस्टपोन करण्यात आलेली होती. ती सुनावणी आज सकाळी 11 वाजता सुरू झाली. लोअर कोर्टाचे अभिलेख संपूर्ण आले होते. त्या अभिलेखांचं वाचन केल्यानंतर कोर्टाने सुनावणी सुरू केली. सरकारी वकिलांनी त्यांची बाजू मांडली की यांना जी अटक करण्यात आलेली होती ती अटकेची कारवाई ही योग्य आहे. अशा स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर वारंवार दाखल झालेले आहेत, ते विध्वंसक प्रवृत्तीचे आहेत, त्यांच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न वारंवार निर्माण होतो आणि सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास सोसावा लागतो आणि हे सराईत गुन्हेगार आहेत, त्याच्यामुळे त्यांना अटक ठेवणं हे गरजेचं आहे, अशा स्वरूपाची मांडणी सरकारी वकील महोदयांनी केली. त्याला उत्तर म्हणून मी त्यांच्या वतीने आर्ग्युमेंट केला आणि आर्ग्युमेंटमध्ये त्यांच्यावर दाखल झालेले गुन्हे हे आंदोलनातून निर्माण झालेल्या प्रश्नातून आहे. त्यावेळी ते जी जी परिस्थिती उद्भवली होती त्यातून ते गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यांच्यावर चोरी, दरोडेखोर, भ्रष्टाचार किंवा तत्संबंधीचे कोणतेही अनैतिक गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. जेही गुन्हे आहेत ते आंदोलनातून दाखल झालेले आहेत आणि शेतकरी हे देखील भारताचे नागरिक आहेत, त्याच्यामुळे भारताच्या या नागरिकासाठी, या वंचित घटकासाठी लढणे हा काही गुन्हा ठरू शकत नाही किंवा त्याच्यासाठी लढणाऱ्या माणसाला हा गुन्हेगार ठरवता येणार नाही आणि म्हणून त्यांची अटकेची कारवाई जी करण्यात आलेली होती पोलिसांमार्फत ती चुकीची होती आणि ती ट्रायल कोर्टाने त्याबद्दलचा जो निकाल दिलेला आहे तो योग्य आहे आणि तोच निकाल कायम ठेवण्यात यावा अशी मी माननीय न्यायालयाला विनंती केली. त्या विनंतीनंतर हे आर्ग्युमेंट झाल्यानंतर सरकार माननीय न्यायालयाने काही प्रश्न विचारले. सरकारला गुन्हा आणि आंदोलन याच्यामधील तफावत काय आहे या स्वरूपाचे काही प्रश्न विचारले आणि 15 तारखेपावे तो आपला निकाल राखून ठेवलेला आहे.
तर पोलिसांनी न्यायालयात केलेला हा अर्ज राजकीय दबावापोटी असून मला फासावर लटकवलं तरी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत शेतकऱ्यांसाठी लढत राहील असं रविकांत तुपकर यांनी म्हटलंय.
दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आज मान्य जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयाने ऐकून घेतला. आमची बाजू ऐकून घेतली, आमच्या वकिलांनी मांडली आणि सरकारी वकिलांची बाजू त्या ठिकाणी त्यांनी मांडली. आणि सरकारी वकिलांनी मागणी केली की यांना एक वर्ष तुरुंगात ठेवा, यांच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. आणि आमच्याही वकिलांनी आंदोलन करणं हा संविधानाने प्रत्येकाला दिलेला अधिकार आहे, अशा पद्धतीने भूमिका त्या ठिकाणी मांडली. 15 फेब्रुवारीला माननीय न्यायालय या संदर्भातला निकाल देणार आहे. न्यायालयावर आमचा विश्वास आहे आणि न्यायालय जो निकाल देईल माननीय न्यायालय, तो निकाल आम्हाला मान्य राहील. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही, या गोष्टीवर माझा विश्वास आहे. आणि आम्ही गेल्या 20-22 वर्षात ज्या चळवळी केल्या, आंदोलनं केली, ती सामान्य माणसाच्या हक्कासाठी केलेली आहेत. आम्ही काही एकही व्यक्तिगत गुन्हा आमच्यावर कुठं दरोड्याचा, चोरीचा, बलात्काराचा, भांडणाचा, मारामारीचा नाही आहे. आमच्यावर जेवढे काही गुन्हे दाखल असतील हे सगळे सत्याग्रह करताना झालेले आहे. या देशाला स्वातंत्र्य सत्याग्रहातून आणि आंदोलनातून मिळालेलं आहे. त्यामुळे सामान्य माणसाच्या न्यायासाठी लढणं हा आमचा अधिकार आहे आणि जो न्यायालय निकाल देईल ते आम्हाला मान्य आहे. तुरुंगात जरी टाकलं आम्हाला, फासावर जरी चढवलं तरी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत शेतकऱ्यांसाठी लढत राहणार हा आमचा निर्धार आहे.